लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा दणदणीत पराभव झाला. नरेंद्र मोदींची लाट आणि काँग्रेसवरचा लोकांचा राग यामुळे आपला पराभव झाला असं सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर छगन भुजबळ पहिल्यांदाच येवल्यामध्ये आले होते. मी मराठा समाजाच्या विरोधात असल्याचा अपप्रचार केला जातोय असंही भुजबळ म्हणाले. भविष्यामध्ये आपण चूक सुधारू असंही त्यांनी सांगितलेलं आहे.
आमच्या विरोधकांनी गेल्या काही महिन्यापासून मी मराठ्यांच्या विरुद्ध आहे हा प्रचार सातत्यानं केला आणि तो त्यांच्या राजकीय फायद्यासाठी केला. खरं तर मी कधीही मराठ्यांच्या विरुद्ध नव्हतो. मराठा आरक्षणाला मी कधीही विरोध केला नाही.
आपण बघितलं, मराठा आरक्षणाला माझा विरोध नाहीये आणि जो काही पराभव झाला तो.